सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर यांच्या मनमानी कारभारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आत्मदहनाचा इशारा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहरप्रमुख केशव नारायण पाटील, राहणार इंगळी व त्यांचे सहकारी यांनी इंगळी गावातील विविध ज्वलंत प्रश्नावर पहिले आंदोलन 20/1/2025 केले होते. त्यानंतर दुसरे आंदोलन दिनांक 12/8/2025ला 3 दिवस गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून 6 मोठ विहीर परिसरात आमरण उपोषण केले होते. हे सर्व गावच्या विकासासाठी करण्यात आले. त्यामध्ये इंगळी गावातील ओढ्यावर मंजूर असलेल्या पुलाचे काम लवकरात लवकर सुरू करणे, इंगळी चंदूर अपूर्ण असलेल्या वर्क ऑर्डर होऊन 2 वर्षे झालेल्या कॉन्क्रीट रस्त्याचे काम पूर्ण करणे, 14/6/2019च्या शासनादेशानुसार इंगळी चंदूर प्रस्तावित पुलासाठी लागणाऱ्या जमिनीचे अधिग्रहण करणे, त्याचा मोबदला संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणे, इंगळी ते हुपरी अपूर्ण असलेल्या रस्त्याचे व संरक्षण भिंतीचे काम करणे, इंगळी ते तळंदगे फाटा या रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता रुंदीकरण करणे. हे बांधकाम विभागाचे निगडीत प्रश्नावर आंदोलन केले असता बांधकाम विभागाचे अधिकारी प्रवीण मोरे व प्रीतम रजपूत यांनी दिवाळीनंतर या कामाला सुरुवात केली जाईल असे लेखी पत्र जिल्हा बांधकाम अधिकारी रवींद्र तोंदले यांच्या स्वाक्षरीचे पत्र दिले होते. तसेच मुख्याधिकारी रवींद्र तोंदले साहेब सदर ठिकाणी भेटीसुद्धा दिल्या होत्या. असे असताना देखील दिवाळी होऊन 3 महिने झाले तरी अद्याप कामात सुरुवात झाली नाही. त्यामुळे पुन्हा आंदोलन करावे लागत आहे. तरी वरील कामे प्रत्यक्ष सुरुवात न झाल्यास दिनांक 1 जानेवारी 2026 नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा केशव पाटील, शहानूर नाईकवाडे, सुरेश लोहार, विजय जाधव, बबन पाटील, संभाजी पाटील, मधुकर भातमारे, उमेश शिंदे, गणेश नाईक, आप्पा मोरे, सदीप उत्तम गायकवाड, कदम राम मिठारी, पिट्टू पाटील, आप्पासो पाटील यांनी बांधकाम विभागास निवेदन दिले आहे. बांधकाम विभागाने सदर निवेदनाची दखल घेऊन तात्काळ काम सुरुवात करावे. असे न झाल्यास दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात समोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. याची सर्व जबाबदारी बांधकाम विभागावर राहील, असे जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई गु.